नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीची पूजा कशी करायची याबद्दल माहिती घेणार आहोत. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजेच नागपंचमी आहे. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने नागदोष मुक्त होण्यास मदत होते. याशिवाय जो कोणी या दिवशी सर्पदेवतेची पूजा करतो त्याचा कधीही सर्पदंशाने मृत्यू होत नाही. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरी केली जाते नागपंचमी. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. या व्रताची देवता म्हणजे आठ साप मानले जातात. आज अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख हे आठ साप पूज्य आहेत. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. या दिवशी प्रत्येक स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्र परिधान करून नागदेवतेची पूजा करतात. ग्रामीण भागात नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो. उपवासाच्या दिवशी फराळ केले जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच नागपंचमीला उपवास सोडला जातो. असं म्हणतात की नागपंचमीचा उपवास हा भावासाठी केला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. म्हणजेच पाटावर हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्रे काढून त्याला दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करतात. श्रावण महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात आघाडा सर्वत्र उगवतो. या सणात या वनस्पतीला महत्त्वाचे स्थान असते. नागदेवताची पूजा झाल्यानंतर त्याला दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि त्या प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो, हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा कशी करायची हे आपण जाणून घेऊया. तर इथं मी नागपूजनासाठी साहित्य घेतलेले आहे. तर एका ताटामध्ये मी फुलं घेतलेले आहेत, अक्षता घेतलेले आहेत, दूध घेतलेले आहे, ज्वारीच्या लाह्या आणि फुटाणे घेतलेले आहेत, वस्त्रमाळ घेतलेली आहे, आघाड्याची पानं घेतलेली आहेत, विड्याची पानं आणि विडा घेतलेला आहे. तसेच नागदेवतेची मातीची मूर्ती घेतलेली आहे तयार करून. सर्वात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर दोन विड्याची पानं ठेवायची आहे, त्याच्यावर आपण गणपतीची स्थापना करायची आहे. गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे किंवा मूर्ती घेऊ शकतात. दोन पानांच्या विड्यावर अक्षता ठेवायच्या आहेत, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि सुपारी ठेवायची आहे गणपतीचं प्रतीक म्हणून. सुपारीला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर फुल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे गणपतीची पूजा करायची आहे. त्यानंतर गणपतीला धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर नागदेवतेची प्रतीक म्हणून तुम्ही मातीची मूर्ती घेऊ शकता तयार करून, किंवा तांदळाच्या साह्याने नागनागिनीचे चित्र काढून त्याचीही पूजा करू शकतात. तर मी इथं मूर्ती घेतलेली आहे, त्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर फूल आघाडा अर्पण करायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे, वस्त्रमाळा घालायची आहे. त्यानंतर नैवेद्य ठेवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये आपल्याला ज्वारीच्या लाह्या घ्यायच्या आहेत आणि फुटाणे घ्यायचे आहेत, सा साखर घ्यायची आहे आणि दूध ठेवायचं आहे नागदेवतेसाठी. त्यानंतर आपल्याला पानाचा विडा ठेवायचा आहे. नागपंचमीसाठी वेदकालापासून अनेक प्रथा आहेत. असं सांगतात की सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. त्यानंतर तांदळाच्या साहाय्याने आपल्याला नाग नागिन आणि नागनागिनींची पिल्लांची चित्रे काढायची आहे. याचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू व्हायचा आहे, आघाडा व्हायचा आहे, फूल व्हायचं आहे, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची घरी आपण पाटावर प्रतिमा स्थापन करून त्याची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे घरी आपल्याला नागनागिनीचे चित्र काढून आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.